Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त श्रीगोंदा या ठिकाणी जयंती उत्सव समिती ससाणे नगर सिद्धार्थनगरच्या वतीनं विविध उपक्रम राबवण्यात आले आहेत. यावेळी अनेक मान्यवरांच्या हस्ते अभिवादन आणि ध्वजारोहण करण्यात आलंय. शहरामधनं झांज पथक, लेझिम पथकासह सवाद्य मिरवणूक काढण्यात आली आहे. त्यानंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. जयंतीनिमित्त फुले शाहू आंबेडकर विचार मंचचे अध्यक्ष ॲडव्होकेट संभाजी बोरुडे यांचं व्याख्यान झालंय. मुलांना वह्या पुस्तकांचं वाटप करून त्यांचा सन्मान करण्यात आलाय. तसेच संध्याकाळी लेझर शोचं आयोजन करण्यात आलं होतं. स्मारकामध्ये वृक्षारोपण देखील करण्यात आलंय. शुक्रवारी सुप्रसिद्ध गायिका गायत्री शेलार यांचा अण्णाभाऊ साठे लहुजी समाज प्रबोधनपर गीतांचा स्वरगंध कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेवक अनिल ससाने, उपाध्यक्ष शिवाप्पा घोडके, तसेच संदीप उमाप, सचिन उमाप, नितीन ससाने, किशोर नेटके, लाला ससाने, राजू ससाने, गणेश ससाने, तसेच सचिन पाटोळे, कुणाल शिरवाळे, तुषार ससाने, गोरख घोडके यांनी केलं होतं. सुहास कुलकर्णी, C 24 तास, श्रीगोंदा.
जय लहुजी, जय अण्णाभाऊ, जय भीम, जय शिवराय. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंती उत्सव समितीनिमित्त आम्ही 2 ऑगस्ट रोजी सुप्रसिद्ध महाराष्ट्राच्या गायिका गायत्री शेलार यांचा स्वरगंध कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी तालुक्यातून व शहरातून अत्यंत महिलांची वर्दळ सुरू होती. कार्यक्रमात वेगवेगळ्या मान्यवरांनी उपस्थिती लावली. या कार्यक्रमात अनुराधाताई नागवडे, साजन भैया पाचपुते, राहुलदादा जगताप, तसेच विकीदादा पाचपुते, बबनदादा यांचे प्रताप भैया पाचपुते, अनेक मान्यवरांनी उपस्थिती दाखवली. आमच्या या कार्यक्रमासाठी श्रीगोंदा तालुक्याचे आमदार आदरणीय बबनदादा पाचपुते, राहुलदादा जगताप, राजेंद्रदादा नागवडे, मनोहरदादा पोटे, साजन भैया पाचपुते, तसेच तालुक्यातले इतर पदाधिकारी व कार्यकर्ते यांचे बहुमोलाचे आम्हाला योगदान आहे व यांची मदत झालेली आहे.
जगतविख्यात साहित्यिक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आम्ही अण्णाभाऊ साठे चौकात आणि चौकातल्या या उद्यानामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यामध्ये 31 जुलै रोजी आम्ही संध्याकाळी 11:45 वाजता अण्णाभाऊ साठेंना अभिवादन केलं, फटाक्याची आतिषबाजी, त्याच्यानंतर रोषणाई, अत्यंत चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम संध्याकाळी झाला, रात्री झाला. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही ध्वजारोहण, ध्वजारोहणानंतर अण्णाभाऊ साठेंना अभिवादन, अभिवादनानंतर आम्ही सवाद्य अशी गावातून मिरवणूक काढली. यामध्ये मुख्य आकर्षण आमच्याकडे आमच्या स्वतःचं ससानगरचं लेझिम आणि झांज पथक होतं. या पथकामधून आम्ही एक शांततेने कशी मिरवणूक काढायचं याचा संदेश आम्ही संपूर्ण महाराष्ट्राला दिलेला आहे. त्याचबरोबर त्याच्यानंतर आम्ही 4 वाजता ॲडव्होकेट संभाजी आप्पा बोर्डे यांचं व्याख्यान ठेवलं होतं. यामध्ये आम्ही अनेक मान्यवरांचा सन्मान केला, एक प्रशस्तीपत्रक आणि सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सत्कार केला. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तके आणि खाऊ वाटप केला. त्याचबरोबर दुपारी स्नेहभोजनाचा आमचा कार्यक्रम देखील चांगला झाला. अशा प्रकारचा कार्यक्रम आणि संध्याकाळी भव्य असा लेजर शो युवकांसाठी आणि आमच्या माता भगिनींना पाहण्यासारखा असा लेझर शोचा कार्यक्रम झाला.
तर त्यांनी लिहिलेलं साहित्य हे पूर्ण महाराष्ट्राला अवगत आहे. जो माणूस फक्त 1.5च दिवस शाळेत गेला आणि त्यांचं साहित्य महाराष्ट्राला वेड लावू शकतो आणि त्यांच्या साहित्यावर काही जण PhD करू शकतात, असं साहित्य ज्यांचं आहे अशा अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतीला विनम्र असं अभिवादन करतो. आपल्या ससाने नगर आणि सिद्धार्थनगर हे नेहमीच खूप चांगले कार्यक्रम आयोजित करत असतात. या दोन्ही कार्यक्रमासाठी आपण उपस्थित आहात आणि माझ्या माता भगिनी, सर्व वडीलधारी तरुण सगळे जास्त उपस्थित आहेत. तुम्ही आज आम्हाला इथं बोलवलं, इथे सगळ्या भगिनी उपस्थित आहेत, तरुण उपस्थित आहेत. तुम्हाला मला सगळ्यांना एवढंच सांगायचं आहे की जे साहित्यकार आणि जे मोठी माणसं आपल्याला एक जगण्यासाठी दिशा दाखवून दिली, ज्यांनी आपल्याला एक पथ निर्माण करून दिला, त्यांच्या आयुष्यात त्यांनी खूप त्रास, संघर्ष, कठीण प्रसंग पाहिले आणि म्हणून आज आपण खूप चांगले दिवस पाहत आहोत याची जाणीव आपल्याला असली पाहिजे. फक्त पुण्यतिथी जयंती साजरी करून चालणार नाही. त्यांनी घालून दिलेले नियम, त्यांनी दिलेलं साहित्य तुम्हाला सगळ्यांना वाचावं लागणार आहे. मुलांना आज तुम्ही जेवढं गायत्री ताईंचं गाणं, ताई सगळ्या इथं बसलेल्या सगळ्या माझ्या भगिनी, हे तरुण यांनी सगळं ताईंचं गाणं जेवढं एन्जॉय केलंय तेवढंच तुम्ही त्यांचं साहित्य पण वाचावं अशी अपेक्षा मला तुमच्याकडनं आहे. पुढच्या वेळेस ज्यावेळेस आपण जयंती साजरी करू त्यावेळेस तुम्ही एक एक तरी पुस्तक, एक तरी पुस्तक सगळ्यांनी अण्णाभाऊ साठेंचं वाचलं पाहिजे. मग आपल्याला जयंती आणि पुण्यतिथी साजरा करण्याचं आपल्याला काहीतरी सार्थक झालं असं आपल्याला समजायला लागेल.
सुहास कुलकर्णी, C 24 तास, श्रीगोंदा.